मी दोन हजार चौदाला एक संशोधन असं केलं होतं की बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये परिवर्तन आणि प्रबोधनासाठी जे काही आंबेडकरी गीतं गायली जातात याचं आर्थिक चिंतन मी त्यावेळेस केलं होतं. मी असं एप्रिल आणि मेच्या दोन महिन्यामध्ये मी त्या गायकाच्या पाठीमाग राहिलो होतो. नांदेडला असला की नांदेडच्या कार्यकर्त्यांना फोन करायचा, त्यांना विचारायचं याची फीस किती, ते सांगायचे एक लाख रुपये, एक लाख दहा हजार रुपये. मी म्हणायचं आयोजनाला किती खर्च आला, ते म्हणायचे एक लाख रुपये, असे दोन लाख रुपये गेले. तो गायक परभणीला आला की मी परभणीच्या कार्यकर्त्यांना फोन करायचं, परभणीच्या लोकांनी तसंच सांगायचं, लातूरच्या लोकांना फोन केला लातूरचे तसेच सांगायचे. एप्रिल आणि मेच्या दोन महिन्यामध्ये मी काहीच केलं नाही. दोन हजार चौदा साली हे फक्त करत होतो मी. आणि दोन महिन्यामध्ये साठ दिवसामध्ये एका गायकानं शेहेचाळीस कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये केले, त्याचं बजेट होतं ब्याण्णव लाख रुपये. आंबेडकरी चळवळीतला पैसा आहे हा, ज्याला तुम्ही आंबेडकरवाद म्हणून घोषणा देता त्या चळवळीचा पैसा आहे हा. ब्याण्णव लाख रुपये जर एका गायकाकडे असतील तर माझ्या लॅपटॉपमध्ये अशा शहाण्णव गायकाची लिस्ट आहे. हा दोन हजार चौदाचा आकडा आहे. तुम्ही अरुण आळणेची कालची पोस्ट काढून बघा, जे नांदेडचे आयोजक आहेत, नांदेडच्या आयोजकांनी काल एक पोस्ट अशी टाकलेली आहे की एका गायकाला त्यांनी साडेतीन लाख रुपये देऊन तिथं बोलवलं होतं आणि साडेतीन लाख रुपये दिल्यानंतरही त्या गायकाने पुन्हा ऐन वेळेला विमानाचा दीड लाख रुपये खर्च मागितला. म्हणजे या वर्षीचे कार्यक्रम पाच पाच लाख रुपयाचे आहेत. मी हिशोब तुम्हाला सांगितला दोन लाखाचा. आंबेडकर चळवळीमधला हा पैसा आहे. आणि तुम्ही आपण म्हणतोय की इथं शोषित आहेत लोक, इथं गरीब आहेत लोक, हा पैसा बाबासाहेबांनी याच्यासाठी खर्च करायला नाही सांगितला. मी म्हणत नाही तुम्ही ते कार्यक्रम घ्या म्हणून, घेऊ नका म्हणून, पण औरंगाबादमध्ये असे कितीतरी गायक आहेत की ज्यांची फीस पन्नास हजाराच्या वर वरती नाही. भाऊला माहिती आहे, भाऊ भाऊनी एक फोन केला की ते येतात लोक, बिचारे भाऊ देतील तेवढे घेतात आणि तळमळीनं बाबासाहेब सांगतात. अशा गायकाला आपण बोलवत नाही, पण सेलिब्रिटी पाहिजे आपल्याला बाबासाहेबांच्या जयंतीला. सेलिब्रिटी आल्याशिवाय बाबासाहेबांची जयंती होत नाही. अशा पद्धतीने जर आपण करत राहिलो तर बाबासाहेबांची आणि शेतांची चळवळ कधीच यशस्वी होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून या लोकांना